नमस्कार मित्रांनो, दुष्काळाची पाहणी करण्यासाठी आलेल्या केंद्र सरकारच्या पथकाने राज्यातील दुष्काळाची स्थिती गंभीर असल्याचे मान्य केले आहे. राज्य सरकारने दिलेल्या अहवालानुसार ही परिस्थिती प्रत्यक्ष जागेवरील असल्याचे निरीक्षण नोंदवत त्या संदर्भातील अहवाल केंद्र सरकारला सादर करण्यात येणार असल्याचे समजते. या परिस्थितीवर मात करण्यासाठी राज्यांनी आतापासूनच जनावरांच्या चाऱ्यासाठी तसेच पिण्याच्या पाण्यासाठी नियोजन करावे अशा सूचना या पथकाने दिलेल्या आहेत. केंद्र सरकारमध्ये कृषी, जलसंधारण, पाणीपुरवठा, भूजल सर्वेक्षण अशा विविध विभागातील 12 सदस्यांचे पथक राज्यातील दुष्काळ पाहणीसाठी 12 डिसेंबरपासून राज्यभर दौरा करत होते. 3 दिवसाच्या या दौऱ्यात केंद्र सरकारच्या प्रतिनिधींची वेगवेगळे पथके विभागनीय तयार करण्यात आलेली होती. त्यानुसार या पथकांनी संबंधित विभागांचा दौरा करून प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणीनंतर या पथकांनी शुक्रवारी पुण्यात बैठक घेतली आणि यावेळी बैठकीला मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव भूषण गगराणी, कृषी विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव अनुप कुमार, पशुसंवर्धन विभागाचे प्रधान सचिव तुकाराम मुंढे, मदत व पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव सोनिया सेठी, कृषी आयुक्त प्रवीण गेडाम, विभागीय आयुक्त सौरव राव, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संजय काचोळे हे उपस्थित होते. तर राज्यात 50% कमी पाऊसमान झालेल्या 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्यात 24 तालुक्यांमध्ये गंभीर तर 16 तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला आहे. त्यानंतर पुन्हा 178 तालुक्यातील 959 महसुली मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला. त्यामुळे राज्यात आता एकूण 218 तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी राज्य व केंद्र सरकारच्या पथकाकडून पाहणी करण्यात येते. राज्य सरकारच्या अहवालानुसार राज्यात दुष्काळाची स्थिती गंभीर असल्याचे निरीक्षण यावेळी या पथकाने बोलून दाखवलेले आहे. त्यानुसार राज्य सरकारने जनावरांच्या चाऱ्याचे तसेच पिण्याच्या पाण्यासाठी नियोजन आतापासूनच करावे असं सूचना या पथकाने केलेल्या आहेत. तसेच राज्य सरकारकडून काही तालुक्यांच्या दुष्काळासंदर्भातील माहिती नव्याने मागवलेली आहे आणि ही माहिती दिल्यानंतर त्याचा एकत्रित अहवाल केंद्र सरकारला सादर करण्यात येणार असल्याचे सांगितले जाते. धन्यवाद.